क्रांतीचे शेवटच्या पंधरवड्यातील ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. महाराष्ट्रात सर्व साखर कारखान्यांची धुराडी आता बंद झाली असताना शेवटच्या पंधरवड्यातील ऊस बिलाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर क्रांती कारखान्याकडून बत्तीसशे रुपये प्रमाणे ऊस बिल अदा करण्यात आले आहे. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना मर्यादित कुंडलचा गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस हा दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाला व दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाला. एकूण एकशे अठरा दिवसांच्या या गाळप हंगामात कारखान्याने नऊ लाख एक्क्याण्णव हजार दोनशे नव्वद पॉईंट सहाशे तेरा मे टन इतके ऊस गाळप करून दहा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पन्नास क्विंटल साखरेचे उत्पादन केले. कारखान्याने कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त गाळप करणे या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केल्याने जिल्ह्यात सर्वाधिक ऊस गाळप करणाऱ्या साखर कारखान्यांच्या यादीत क्रांती कारखाना प्रथम स्थानी आहे. प्रतिवर्षी वेळेत ऊस बिल देणारा साखर कारखाना म्हणून क्रांतीची ओळख असून यंदाही अखेरच्या पंधरवड्यातील मिळालेल्या ऊस बिलामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.